जय महाराष्ट्र पब्लिक, जय शिवराय. मी प्राची तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आजची तारीख आहे तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस आणि आजपासून जो आहे तो आपला नवरात्र उत्सव जो आहे तो सुरू झालेला आहे. तो त्यामुळे तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे घटस्थापना आणि ऑलमोस्ट सगळीकडे देवी ज्या आहे त्या बसलेल्या असतील. I know हा ब्लॉग थोडा लेट अपलोड होतो आहे, कारण की मी ब्लॉग शूट करून ठेवला आहे पण मला एडिटिंगला वगैरे वेळ नाही मिळत आहे, त्यामुळे मी थोडं लेट अपलोड करते आहे. पण डोंट वरी, मी आजपासून जे आहे ते माझ्या सिरीज सुरू करते आहे नवरात्रीच्या. प्रत्येक दिवसाची एक एक सिरीज येत जाईल शॉर्टच्या माध्यमातून. फक्त आजचा हा ब्लॉग थोडा ब्लॉगमध्ये असेल. तर आजचा नवरात्रीचा जो आहे तो पहिला दिवस आहे आणि पहिला दिवस हा शैलपुत्री नावाच्या देवीला समर्पित करण्यात आलेला आहे. आजचा शुभ रंग आहे पिवळा, म्हणून मी पिवळा कुर्ता घालून इथे बसलेली आहे. शैलपुत्रीबद्दल सांगायचं झालं तर शैल्य हा एक संस्कृत शब्द आहे ज्याचा अर्थ आहे हिमालय आणि शैलपुत्री म्हणजे हिमालयाची, पर्वतराजाची, हिमालयाची मुलगी, कन्या म्हणून ओळखली जाणारी ही शैलपुत्री. आता शैलपुत्री म्हणजेच देवी पार्वतीचं एक रूप आहे. देवी पार्वती ही शंकर भगवानाची जी आहे पत्नी आहे, त्यामुळे तिला हिमालयाची कन्या असं ओळखलं जातं आणि म्हणून त्यांचा जो शैलपुत्रीचा जो अवतार आहे तो एका डा उजव्या हातामध्ये त्यांच्या हातामध्ये त्रिशूळ आहे आणि डाव्या हातामध्ये कमळाचं फूल आहे. त्या बैल नंदीवरती विराजमान आहेत आणि त्यांचं हे रूप अतिशय सुंदर आहे, प्रेमळ आहे. खूप छान असं त्यांचं वर्णन जे आहे तिथे करण्यात आलेलं आहे. शैलपुत्री सगळ्यांनाच प्रसन्न होते. मनापासून भक्ती जर तुम्ही करत असाल तर तुमचे दुःख हरण करणारी ही देवी आहे. तर असा होता हा ब्लॉग आणि आता आपले ज्या सिरीज आहेत त्या अशाच येत राहतील. नऊ दिवसाच्या नऊ सिरीज ज्या आहेत ते तुमच्यापर्यंत मी पोचवायचा पुरेपूर प्रयत्न करणार आहे. आजचा हा पहिला दिवस तुम्हाला खूप खूप शुभ जावो हीच मनापासून प्रार्थना. देवी शैल्यदेवी तुम्हा सर्वांना प्राप्त होवो, तिची माया, दया आणि विनयशील जो रूप आहे तो तुमच्यावरती, आपल्या सर्वांवरती तसाच राहो. आणि हा ब्लॉग कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलला खूप खूप सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती भरपूर अशा व्हिडिओ टाकलेल्या आहेत ज्या तुम्हाला आवडतील. तुम्ही जर नवीन असाल आपल्या चॅनलवरती तर प्लीज सगळे व्हिडिओ जाऊन बघा, तुम्हाला खूप आवडतील. तुमच्या इतर लोकांपर्यंत पोचवा आणि खूप खूप सबस्क्राईब करा. भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये किंवा एका नवीन शॉर्ट्समध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद.